मुंबई-गोवा महामार्गावरील कोलेटी गावाजवळ शुक्रवारी सकाळी सुमारे नऊ वाजण्याच्या सुमारास एसटी बस आणि ट्रक यांच्यात भीषण अपघात झाला. या अपघातात ट्रक चालक गंभीर जखमी झाला असून त्याचा पाय तुटला आहे. धडकेनंतर ट्रकच्या चालकाकडील बाजूचा भाग आतमध्ये दबला गेला होता. त्यामुळे चालकाचा पाय वाहनाच्या भागात अडकून राहिला. स्थानिक नागरिकांनी तातडीने मदतीस धाव घेत लोखंडी साखळदंडांच्या सहाय्याने एसटीला मागे खेचून ट्रकचा आतमध्ये गेलेला भाग बाहेर काढण्यात आला. त्यानंतर चालकाला सुखरूप बाहेर काढून तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले. या अपघातामुळे महामार्गावर काही वेळ वाहतूक विस्कळीत झाली होती.
Janoday करिता अमुलकुमार जैन, रायगड.